Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुगडी इयरिंग कसे बनवायचे ते पाहणार आहोत, ते सुद्धा Jadavu kundanचा वापर करून. सध्या Jadavu kundanचे जे इयरिंग किंवा जे नेकलेसेस आहेत ते खूप ट्रेंडिंग आहेत. तर आता सुरुवात करूया हे इयरिंग बनवायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा हा इयरिंग बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला वीस गेजची वायर घ्यायची आहे. वीस गेज वायर आपण इथे जवळपास सात ते आठ सेंटीमीटर एवढी घेतलेली आहे. त्यानंतर त्याला पाठीमागच्या बाजूने असं राऊंड लूप करून घेतलेलं आहे. लूप झाल्यानंतर लूपच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला त्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कानाच्या मागच्या बाजूला आपल्याला लागणार नाही. तर अशा पद्धतीने छोटंसं राऊंड लूप पण आपण पाठीमागे करून घेतलेलं आहे. तर आपल्या इयरिंगचा हा इथे बेस रेडी झालेला आहे. त्यानंतर झिरो पॉईंट थ्री गेज म्हणजे तीस गेजची वायर आपण बंडलमधून कट करून घेतलेली आहे, ती आपल्याला या बेसवरती जोडून घ्यायची आहे. जोडताना ती वायर आपल्याला थोडीशी बाजूला ठेवून त्याच्यावरून राऊंड पीळ द्यायचा आहे, जेणेकरून वायर जी आहे ती सैल पडणार नाही. तर राहिलेली एक्स्ट्रा वायर छोटी आपण कट करून घेतलेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक गोल्डन बीड इथे ओवून घेतलेला आहे. तर डमरू शेपचा हा बीड मी इथे यूज केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही बीड्स इथे यूज करू शकता. त्याच्यानंतर बॉलपिन घेऊन ते मध्ये कट करून आपल्याला याचे थ्री एम एम पर्लचे लॉरियल बनवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीचे आपल्याला दहा लॉरियल एका इयरिंगसाठी लागणार आहेत. असे वीस लॉरियल आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत. हे लॉरियल बनवून झाल्यानंतर पाच लॉरियल आपल्याला वरच्या बाजूला इथे ओवून घ्यायचे आहेत. बेस वायरमधून आपण हे ओवून घेणार आहोत. तर पाच लॉरियल ओवून झाल्यानंतर ते लॉरियल आपल्याला नंतर पॅक करून घ्यायचे आहेत. तर झिरो पॉईंट थ्रीच्या वायरने याच्यावरती राऊंड देऊन हे पण आपल्याला घट्ट इथं पॅक करून घ्यायचे आहेत. तर सगळे लॉरियल ओवून झाल्यानंतर मी खालच्या बाजूला इथे पॅक करून घेत आहे. हे लॉरियल पॅक करताना आपल्याला तीन चार राऊंड याच्यावरती लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे जे मोती आहेत ते हलणार नाही आहेत. तर घट्ट पॅक करून झालेलं आहे. त्यानंतर आपण Jadavu kundanचा हा पॅच इथे बसवून घेणार आहोत. तर स्पॅरोच्या आकाराचा हा पॅच आहे, अतिशय सुंदर असा हा पॅच दिसतो. Jadavu kundanचा आहे हा. याच्या बाजूने छोटे छोटे छिद्र आहेत आणि त्या जे लूप आहेत बाजूने त्याच्यामधून वायर ओवून घेऊन मी हा पॅच इथे बेस वायरवरती घट्ट अटॅच करून घेणार आहे. तर थोडंसं तिरकस असा हा पॅच मी इथे लावत आहे. अगदीच उभा किंवा अगदी आडवा न लावता थोडासा तिरका शेप याचा घेत दिलेला आहे. तर खालच्या बाजूने पण परत मी वायर ओवून घेऊन तो पण इथे बेसवरती पॅक करून घेत आहे. तुम्हाला जर असे ट्रेंडिंग ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा नक्की फॉलो करा. तिकडे रोज एक डिझाईन पोस्ट केली जाते, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. शिवाय तुम्हाला डिटेलमध्ये जर ज्वेलरी मेकिंगचे क्लासेस जॉईन करायचे असतील तरीसुद्धा ते तुम्ही ऑनलाईन जॉईन करू शकता. ऑनलाईन असल्यामुळे काहीच अडचण येत नाही. मटेरियलचे कुरिअर तुम्हाला पाठवले जाते आणि त्यानंतर तुम्ही लाईव्हमध्ये अगदी इंटरॅक्शनसहित क्लास असतो आपला, तर तुम्ही तुमचे क्वेश्चन वगैरे पण विचारू शकता आणि तुमचं जे पण तुम्ही जे ज्वेलरी बनवलेली आहे ती मी पाहू शकते आणि तुमच्या काही चुका असतील त्या पण आपण त्यामध्ये दुरुस्त करून घेत असतो. त्यामुळे ऑनलाईन क्लास असल्याने तुम्हाला काही शिकण्यासाठी अडचण येत नाही. तर लवकरात लवकर आपला ऑनलाईन क्लासेस पण जॉईन करा. ज्वेलरी मेकिंग, त्यानंतर mangalsutra making, Maharashtrian jewellery making, flower jewellery making सगळेच क्लासेस अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर तुमचं सीट बुक करा आणि समोर दिसत असलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा.
हे इयरिंग बनवताना आपण वरच्या बाजूला जसे मोत्यांचे लॉरियल अटॅच केले तसेच खालच्या बाजूला सुद्धा केलेले आहेत आणि गोल्डन बीड्स आपण इथे दोन लावून घेतलेले आहे. खालच्या बाजूचा जो आहे तो पाच नंबरचा गोल्डन बीड आहे. एक्स्ट्राची वायर आपण इथे कट करून घेतलेली आहे. अतिशय सुंदर असे हे बुगडी कान दिसतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इंस्टाग्रामवर सुद्धा नक्की फॉलो करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.